शाळकरी मुलावर बिबट्याने हल्ला केला. मात्र हा हल्ला मुलाच्या पाठीमागे असलेल्या दप्तरावर झाल्याने सुदैवाने मुलगा वाचला आहे. मात्र मुलगा या हल्ल्यात जखमी झाला आहे. विक्रमगड तालुक्यातील उटावली आदर्श विद्यालयात पाचवीत शिक्षण घेत असलेल्या मयंक विष्णू कवरा, वय 11, या शाळकरी मुलावर बिबट्याने हल्ला केला आहे. मयंक संध्याकाळी 5 वाजता शाळा सुटल्यावर पाडवीपाडा येथे जंगलातून पायी चालत घरी जात होता. यावेळी बिबट्याचा हल्ला त्याच्या दप्तरावर झाला व मुलाने ओरडाओरड केली व जोडीला असलेल्या मुलाने दगड मारले. यावेळी आजूबाजूला असलेल्या ग्रामस्थांनी धाव घेतल्यावर बिबट्या तेथून जंगलात पळून गेला. या हल्ल्यात बिबट्याची नखं लागून मुलाला खोल जखम झाली आहे. जखमी शाळकरी मुलावर विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात उपचार चालू असून नख लागल्याने खोल जखमेवरती टाका घेण्यात आल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्याने सांगितले. दरम्यान गावात बिबट्या आल्याचा व्हिडिओ एका ग्रामस्थांनी काढला आहे. शाळकरी मुलाने हिमतीने ओरडाओरड करत प्रतिकार करून बिबट्याला पळवून लावले. त्यामुळे मुलांच्या हिमतीचे परिसरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे.
तुझं नाव सांग आणि तू शाळेतून जाताना काय घडलं ते सांग हा.
माझे नाव मयंक विष्णू कुहरा. मी शाळेतून जाता वेळेस माझ्यावर चिताचा हल्ला झाला.
कसा चावला तुझे? तुम्ही किती जण होते?
मी दोघं जण ना माझ्या
पुढं किती जण होते पुढं?
पुढे दोघं जण.
म्हणजे तुम्ही चार, दोघं जण, चार चार जण होते?
नाही, आम्ही दोघंच जण होतो आणि माझा म्हणजे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता. तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे, तर चिता निघला. तर आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून म्हणजे त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे थांबलेला, खिचवलेला त्यांनी, तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड केली. ते माझे मित्र जवळ होता ना, त्यांनी दगडं फेकल्या ना, मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्यांचा काढा घेतला.
मयंक विष्णू कुवरा नावाचा पेशंट आला, 11 वर्षाचा मुलगा आहे. तो आम्हाला बोलत होता की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला. मग आम्ही त्याच्या जखमा बघितल्या तर त्याच्या डाव्या हाताला एक थोडंसं चिरलेलं थोडं होतं. आपण त्याला एक टाका घेतला आणि त्याला विचारलं की काय झालं, तर तो बोलला की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला.
तुम्ही किती जण होते?
मी दोघं जण ना माझ्या
पुढं किती जण होते पुढं?
पुढे दोघं जण.
म्हणजे तुम्ही चार, दोघं जण, चार चार जण होते?
नाही, आम्ही दोघंच जण होतो आणि माझा म्हणजे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता. तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे, तर चिता निघला. तर आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून म्हणजे त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे थांबलेला, खिचवलेला त्यांनी, तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड केली. ते माझे मित्र जे जवळ होतं ना, त्यांनी दगडं फेकल्या. मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्याचा काढा घेतला.